वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली गावडेवाडी येथील स्थानिक शिरोडकर कुटुंबियांच्या जमिनीचा जबरदस्ती ताबा घेण्यासाठी गुजरात अहमदाबाद येथील यशवंतकुमार अमरलाल ठक्कर नामक व्यक्तीनं परप्रांतीय महिलांना पाचारण करून दिव्या शिरोडकर, संजना शिरोडकर, चंद्रभागा शिरोडकर, सायली शिरोडकर या महिलांना मारहाण करण्यास लावली. ही मारहाण होऊन 5 दिवस उलटले. मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. स्थानिक वृत्तपत्रांमध्ये बातमी प्रसिद्ध झाली आणि याबाबतची तक्रार शिरोडकर कुटुंबियांनी देऊनही वेंगुर्ले पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी तक्रार नोंदवली नाही. त्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांनी वेंगुर्ले पोलीस स्टेशनमध्ये धडक देत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना याचा जाब विचारला. तसंच शिरोडकर कुटुंबीय महिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना तक्रार नोंद करून घेण्यास भाग पाडलं. त्यानुसार 5 दिवसांनी आज या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावेळी संजना शिरोडकर, दिव्या शिरोडकर म्हणाल्या, गुजरातमधील यशवंतकुमार अमरलाल ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे आमच्या जमिनीमध्ये घुसून जबरदस्तीनं आमची जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत, आम्हाला धमक्या देत आहेत आणि आम्हाला परप्रांतीय महिलांकडून मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. आम्ही गरीब आहोत म्हणून आम्हाला न्याय मिळत नाही, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी विनवणी देखील त्यांनी यावेळी केली. महायुती सरकारच्या काळात सर्वच ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. गुजराती लोक जमिनींसाठी स्थानिकांना मारहाण करत असतील, जमीन हडप करत असतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नसतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात गुजरातचं प्रशासन आहे का, असा सवाल वैभव नाईक, परशुराम उपरकर यांनी उपस्थित केलाय. दाभोली येथील शिरोडकर कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत शिवसेना पाठीशी राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वेंगुर्ले तालुका प्रमुख बाळू परब, उपतालुका प्रमुख उमेश नाईक, संजय गावडे, शहर प्रमुख अजित राऊळ, युवासेना तालुका प्रमुख पंकज चिरसाट, माजी नगराध्यक्ष संदेश निकम, माजी नगरसेवक तुषार सापळे, दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण बांदवलकर, विवेक परब, अमित राणे, शैलेश परुळेकर, गजानन गोलतकर, संतोष शिरोडकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यांच्या वतीने मी त्यांना बोलायला येत नाही जास्त, मी सांगते. ज्यावेळी त्यांचा अटॅक झाला, म्हणजे काम करायला आले ती ना, त्यावेळी मला मागून म्हणजे दुसऱ्यापासून कळलं की तिथे तुमच्या जमिनीत काम करायला आले आहेत म्हणून. मग मी बघितलं तर मी हिला माझ्या म्हणजे दुसरी जोडी आहे ना, तिला घेऊन आली साईडवर. मी मग त्यांना काय बोलली, ओ सर, तुम्ही काम करू नका इथे, ही जमीन आमची आहे, बरोबर की नाही? जमीन आमची आहे, तुमचं काय आहे ते कोर्ट मॅरेज चालू आहे. 20 तारीखला केस झाली आणि 21 तारीखला ह्यांनी येऊन संपूर्ण कुंपण केलं. म्हणजे 78 मध्ये जी जमीन आहे, 79 मध्ये जी जमीन आहे, त्याला पूर्ण क्षेत्रात त्याने कंपाऊंड केलं. मी बोलली, हे कंपाऊंड तुला करायला अधिकार नाही, ही जमीन मालक मी आहे, बरोबर की नाही? मालक मी आहे, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? तर नाही, मी जमीन हे कुंपण करणार, तुम्ही काय ते करून घ्या. आणि सरळ त्या बायकांना, म्हणजे जी कोण हल्लेली 30-40 बायका, पुरुष, बायका तरी 15 एक बायका होती आणि 20-25 पुरुष होते. पुरुष बाहेर बाहेर राहायचे आणि ह्या बायकांना पुढे अंगावर आमच्या तिघांच्या पाठवायचे. मी जे जितकी जायची माझ्या जमिनीच्या हक्कामध्ये तितकी मला उडून काढायची. मला मारलं, हिला भरपूर मारलं आणि.
आणि माझ्या त्या बाईने एका माझ्या तोंडात वगैरे मारलं, मारलं माझ्या तोंडात. मी म्हटलं मी एवढी नाही, कशी
आता बायकांची नावं तुम्हाला माहिती नाही, ऐका तरी, पण तुम्ही मोबाईलला बघितल्यावर
हा, ओळखू शकतो, ओळखू. कारण काय हाच मोबाईल आहे फक्त.
आता काय माहिती आहे ह्याच्यावर तुम्ही आता काय कारवाई करणार सांगा?
मी माझा
काय काय राईटची काय कारवाई करणार? तिला मारलंय साहेब.
हो, मारल्याबद्दल.
नाही, मारले केसे उपटले असे राईट.
तिच्या हृदयाला होल आहे.
हो.
उद्या जर तिथे ती जर काही दुर्घटना घडली असती त्या बाबतीत तर
नाही नाही, पण राईटची साहेब तुम्ही एमसी करणार, चॅप्टर करणार, गुन्हा दाखल काय काय गुन्हा दाखल करणार सांगा ना.
नाही,
आणि ते बाकी कोण असं ते दोन चार जण होते, ते पुरुष, त्यांची नाव माहिती आहे का?
पुरुष म्हणजे केव्हा आले माहितीये?
नाही, ते कोण मॅनेजर होते, त्यांची नाव माहिती आहेत ना?
सांगते. नाही, त्यांचे पीए आहेत, म्हणजे गुजरातचे ठक्कर कोणतरी आहेत ना, त्यांचे पीए चव्हाण म्हणून मला आडनावाने ते ओळखतात.
नाही, त्यांची नाव सांगा. हे गुजरातची बाजू घेतात.
हा.
गुजरातचे ठक्कर असत.
हा, गुजरात म्हणजे काय?
त्यांची सरकारी बाजू घेतात.
हा, त्यांचे नाही नाही, बाजू घेतात म्हणजे ते त्या पूर्ण क्षेत्रात ते आणि हे यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना ती जमीन द्यायची आहे आणि आमच्या हा, गुजरातच्या माणसाने घेतलेली आहे जमीन ती आणि त्यांच्यावर प्रेशर टाकून मी ह्या लोकांना एवढं सांगितलं की आमच्यावर ज्यावेळी प्रेशर यांनी सत्य परिस्थिती यांना माहिती आहे आमचं कसं आहे आणि काय आहे ते.
गुजरातच्या माणसाने घेतलेलं.
बोलले बोलले.
हा?
नाही नाही, तुमची सत्य म्हणजे आम्ही तुमच्यावर बघतो ना, तुम्ही काळजी करू नका. या योग्य असेल त्याच्या गुन्हा होतील.
काही होणार नाही.
डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात.
कोण?
तेच मारून टाकायची धमकी देतात.
नाही नाही नाही, आता साहेब
आमच्या पोरी आता हे पोरी आहेत ना, त्यांना बाहेर पडायची पण भीती वाटते.
स्टेटमेंट मध्ये
त्या दिवशी पोलीस आले ना?
कारण चालत जातात ना पोलीस संपूर्ण आमच्या इथे गाडी
तेव्हा ती माणसं होती.
त्याच्यातून तीन माणसांना फक्त घेऊन गेले, सगळ्यांना का नाही नेलं? सगळी माणसं मग सगळ्यांना का नाही नेलं?
पोलीस पण आले.
हे तीन माणसं कुठली होती? तीन माणसं कुठली घेऊन गेले?
कोणती आम्हाला नाव पण नाही माहिती.
आमच्या
आम्ही हे
त्यामध्ये याच्यावर गुन्हा किती नोंदवला लोकांवर नोंदवणार आहे?
काहीच नाही, लगेच सोडून दिलं.
परवाच्या केसमध्ये तुम्ही 21 तारखेला.
किती लोकांवर करणार आहे? हो,
त्याची पोलीस साहेब कोण होते? तीन कोण होते पोलीस?
नाही नाही, पण साहेबांना
आता तीन लोकांना काय झाली? तीन लोक कोण आहेत? आता अगोदरच्या स्टेटमेंटवरती तीन लोक होते ना?
त्यांनी तीन जणांनी मारलं म्हणून सांगितलं. यांनी.
तीन जणांनी नाही. थांबा, एक मिनिट.
तीन जणांना मारलं.
थांबा, तीन जणांनी मारलं नाही. तुम्ही ऐकताना व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आमची. सगळी लोक जी बायका आलेली तितकी लोक आम्हाला घेरलेली आहेत.
त्याला पण त्या गुन्ह्यात बोलतो.
न्याय द्यायलाच पाहिजे, मला न्याय पाहिजे. मी गप्प बसणार नाही, मला काहीही जाऊ दे. आणि हा धरून तीनदा अटॅक झालेला आहे आमच्या जवळ. का तुम्ही
कंपाऊंड करूया.
आम्ही शंभर
आम्ही ते येतो, येतो, येतो.
हा, तुम्ही साईडवर या. आमचं ज्यावेळी आमचं पाण्याची सोय नाही त्यावेळी
नाही नाही, आम्ही काय करतो, पोलिसांना तर 2 दिवसाची वेळ देऊया.
हा.
यांच्यावर ते ठक्कर ठक्करावर आणि तुम्हाला आम्ही भेटलो पाहिजे कधी?
मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. त्यांचा काय विषय येत नाही. नाही, कधीच विषय नाही झाला आमचा.
आम्ही आज तुमच्या
आणि तुम्ही व्हिडिओ बघितलात, आम्हाला कोणाचा पार्टी वगैरेचा विषय काय नाही. आम्ही गोरगरीब माणसं आहे.
आम्ही तुम्हाला सांगतो.
हातावर
आता काय
पक्ष म्हणून आम्ही आलो नाही.
हा.
एक लक्षात घ्या.
हा.
स्थानिक जिल्ह्यातल्या महिलांना मारहाण झाली आहे आणि त्या पण परप्रांतीय महिलांनी मारहाण केली, म्हणजे बाहेरच्या बाहेरून आले म्हणून आम्ही तिथे भेटायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तुमचा जमिनीचा विषय, कोर्ट कचेरी याबद्दल काही घेणं देणं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
पण अशा प्रकारची मारहाणीची, समजा महिलांना मारहाणीची ही प्रथा जर जिल्ह्यात पडली
नाही नाही साहेब, आहे आपण मुद्द्याचं बघूया ना. पोलिसांना काय म्हणतात, कोणाला दोन पद्धती करूया ना. तुम्ही करणार.
असते ना त्यांना.
हो, ते अजूनही बिचारे येत नाहीत कंप्लेंट करायला.
मग हा?
त्यांना चार लोक वाटेत फोन करतायत की तू जाऊ नका म्हणून.
आता मी आता भिजत आमच्याकडे गाडी बिडीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, काहीच कशाची सोय नाही.
तुम्ही काय करा, तुम्ही ठाम राहा, तुमच्या बुगे फोन करतो.
हा, मी माझ्यावर ठाम आहे, मी माझ्या विषयावर ठाम आहे.
तुमच्यावर आम्ही आहोत.
मला ही अटक झालीच पाहिजे. मला मग बाकी काय नाही. मला मारहाण झालेली आहे. मला अटक हाच प्रकार जर तुमच्या बायका पोरांवर आला असतं तर काय केलं असतं सांगा ना तुम्ही.
नाही, ते इकडचे नाही, दोन जिल्ह्यातले नाहीत ना, ते जिल्ह्यात
हा, तुम्ही सांगा ना काय केलं असतं? तुमच्या प्रशासन, पोलीस प्रशासनाने काय केलं असतं? मला न्याय द्या, न्याय द्या सरळ.
नाही. नाही, तुम्ही साहेब आता याच्यावर तक्रार घ्या, तुम्ही तक्रार घ्या, तशी आम्ही जात नाही.
जमिनीचा व्यवहार असेल तर मी पहिल्यांदाच त्यांना सांगत होतो तुम्ही सॉल्व्ह करा म्हणा, ते पुढे जाऊ नका म्हणा.
नाही नाही, जमिनीचा विषय वेगळा, मारहाणीचा विषय वेगळा.
हा, मग हा दोन तीनदा वेळा.
उगा मारून मारून जमिनीच्या तुमच्या विषयाबाबत कोर्टात विषय चालू आहे,
तुम्ही म्हटले कोर्टात चालू
हा,
काय चालू आहे,
आहे.
कोर्टात न्याय चालू आहे तो.
पण तुमच्या जमिनीत घुसल्याने तुम्हाला मारहाण केली आणि त्या पण बाहेरच्या
मारहाण केली. हा,
आणि त्या ठक्करची
बायका आणल्या.
बाहेरच्या बायकांनी, ह्या लोकांनी स्वतः म्हणून सॉल्व्ह करायला पाहिजे होता आमच्या
कोणती तक्रार आहे?
मालूम ते बाहेरच्या बायका मालवणी बोलत होते.
बरोबर. काही बोलायचा प्रश्न झाला नाही ना आम्हाला.
त्यांना मारायला सुरू केलं डायरेक्ट.
तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघितलात ना, व्हिडिओ
डायरेक्ट.
म्हणजे मारण्यासाठी आणलेल्या बायका, त्या बायका मारण्यासाठी आणलेल्या, त्या बोलायसाठी आणल्या.
पाहिजे तर ह्याला हिला हिला तर भरपूर मारहाण केलेली हिला.
एक सेकंद, हे बघा, काही जरा होती माझी माझी छाती आहे.
ते बघितलं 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 बघितलं.
आणि त्या लोकांनी काय सांगितलं माहितीये? ही नाटक करते पोरगी, ही नाटक करते. संपूर्ण चारी माणसं म्हणजे किती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली हिला आणि नाटक करते. आम्ही तिथे पाणी वाचतो, घोळाचं पाणी वाचतोय ना.
पुरुषाने हात लावला तुम्हाला?
कोणाला?
पुरुषाने
पुरुष यायला दिले नाही ना त्याला.
आधीच बायकांनी पकडलं.
तो एक पुरुष आहे ना व्हिडिओमध्ये, हा पुरुष आहे, बरं दाखवते तुम्हाला, दाखव.
दाखव दाखव.
तो पुरुष काय करायचं माहितीये? जमीन आमच्या मालकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या मालकाची.
वैतो नाही पण ते साहेब आलेलो आता पोलीस स्टेशनला वेंगुर्ल्यामध्ये साहेब, अजून ते गुन्हे नोंद झाले नाही तो साहेब.
काय होणार नाही, काय फरक नाही पडणार. एक काय काय होत नाही त्याच्यात.
चलो
आणि यांचेच लोक काय बोलतात माहितीये साहेब? यांचेच लोक ह्या जमीन घेणारे घेतले दिली आहेत आमचेच लोक. ती लोक आता काय म्हणतात, आमच्या आमच्या ऐकून ऐकून आमच्या कानाचे हे पडदे दुखायला लागले. ती लोक म्हणतात आता कुंपण घातलंय ना, यांची जमीन कायच मिळणार नाही येणारा. हे चॅलेंज
अशीच मारू
बघूया बघूया.
करतायत लोक.
अशीच मारून टाकू पाहिजे वाटते.
हा, आणि अशीच मारून टाकायला पाहिजे अशी ती लोक चॅलेंज करतात. आमचेच लोक आहेत आणि आम्हाला चॅलेंज करतात, म्हणजे बाहेर पडायला पण देणार नाही
हे
नाही, असं
ना.
सर्व शब्द स्टेटमेंट मध्ये घ्या त्यांच्या.
असतं आता. नाही नाही साहेब, साहेब आता एक स्टेटमेंट काल तक्रार करून घेतली, तुझी घेतली ना, त्या कोणाची नाव टाकलेली त्याच्यात?
तक्रार तिनं दिलेली. नाव नाही, नाव माहितीच नाही ना.
नाही नाही, पण किती मुलं?
नाव फक्त यांनी महाजनने नुसतं महाजन म्हणून स्टेटमेंट मध्ये नाव टाकलंय. त्यांना काय तेवढं बोलता येत नाही, मी बोलते त्यांच्या वतीने.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
महाजन म्हणून आडनाव नुसतं टाकलेलं, सरनेम त्यांचं, पूर्ण नाव टाकलेलं. ज्यावेळी इथे आम्ही
साहेब साहेब आता ह्यांची तक्रार कधी झाली ते
बघा तुम्ही असं करा, व्हिडिओ मध्ये दिसतात ते
नाही हो उपरकर साहेब, आता पोलिसांचा काय कारभार कसं होतो बघा.
हा व्हिडिओ मध्ये दिसतात ते.
ह्यांनी तक्रार दिलेली 27 तारीख, किती 27 तारखेला दिली ना?
नाही, 21 तारीखला, लगेच 21 तारीखला.
21 तारखेला नंतर साहेब तुम्ही डोळे धुतरपेक्षा डोळे वर पट्टी घातली, एखादा जबाब तुम्ही घेतला नाही.
इतरांचा जबाब का घेतला नाही?
एकाला तरी घेतला पाहिजे होता ना, माराणीला धान कोणाला घेतला पाहिजे होता ना, त्या एकाला घेतला नाही तुम्ही.
का सप्लिमेंटरी
दुसऱ्या साहेब तुम्ही पेटी बांधले एवढं.
साक्षीदार कोण घेतले या ह्याच्यात? साक्षीदार NC करून मॅटर सोडून होता.
हा बघा ना, साक्षीदार घेतलं पाहिजे ना साहेब.
साक्षीदार कोण घेतलं नाही? गुन्हा तुम्ही करणार, गुन्ह्याला साक्षीदार लागत नाही का?
मग काहीच केलं आणि आज ते हे नसते तर काय झालं नसता.
काय तुमची काय काय कार्यपद्धती काय आहे?
आम्ही साहेब 30-40 वर्ष समाज कामामध्ये आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा होतो, पण अशा गुन्हे नोंद झालेले आहेत त्याच्यात पोलीस ताबडतोब बाजूचे कोण असतील त्यांची स्टेटमेंट घेतात, कोणची स्टेटमेंट घेतली नाही.
पोलिसांच्या आम्ही असे गुन्हे भरपूर, हो, असे गुन्हे भरपूर घेतले. आज कोणाची तुम्ही एवढ्या
त्यांनी फार मोठं काम केलं, चॅप्टर केलं.
हो, नाही नाही, ते स्टेटमेंट घेऊ नको काय, असं काय होईल?
आम्हाला एवढा, आमच्याकडे एवढा पैसा नाही त्यांना हे करायला,
यांची मॅटर कोण सोडणार?
हा.
आमच्याकडे पैसा नाही, पैशाबरोबर.
यांची मॅटर कोण?